प्रिय मित्रांनो, आज 26 मार्च आणि बुधवार आणि आजच्या दिवशी आपल्याला प्रभू येशू सांगतो आहे की मी परमेश्वराची कोणतीही आज्ञा रद्द करण्यासाठी नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे. कारण प्रभू येशू ख्रिस्तावरती अनेक प्रकारे आरोप करण्यात येत होते की हा परमेश्वराची आज्ञा रद्द करतो आणि प्रभू सांगतो, नाही, मी पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपण जर मत्तयच्या 5व्या अध्यायामध्ये पाहिलं तर प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला प्रत्येक आज्ञेविषयी काय सांगतो हे कळेल. म्हणजे आपल्याला समजेल की येशू ख्रिस्त पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे. उदाहरणार्थ, जेव्हा आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की खून करू नकोस अशी जुन्या करारामध्ये आज्ञा आहे आणि ती बरोबर आहे, परंतु येशू सांगतो आहे की तुम्ही तुमच्या भावावर उगाच रागवाल तरी देखील ते पाप आहे, न्यायाधीशाच्या समोर तुम्हाला तो उभा करू शकतो. ह्याचा अर्थ आपण अपूर्ण आहोत आणि आपल्याला पूर्ण होण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला मदत करतो. उदाहरणार्थ, व्यभिचार करू नको एवढंच नाही तर येशू म्हणतो की कोणत्याही स्त्रीकडे कामेच्छाने पाहिलं तरी देखील तुम्ही पाप करतात हे विसरू नका. किंवा तो पुढे सांगतो की तुम्ही खोटी शपथ घेऊ नका असं जुन्या करारात सांगितलेलं आहे. पण येशू स्वतः म्हणतो की ज्या वेळेला ह्या जगामध्ये एखादा मनुष्य आपल्या कपाळाची किंवा गळ्याची शपथ घेतो ती देखील घेऊ नये, कारण ते देखील पाप आहे असं प्रभू येशू ख्रिस्त समाजाला सांगतो आहे. किंवा सर्वसाधारण परिस्थितीमध्ये आपण पाहतो की डोळ्यास डोळा किंवा ज्याला आपण म्हणतो दातास दात, म्हणजेच त्याने त्याला मारलं की आपण त्यालाही मारायचं. परंतु येशू सांगतो की तुम्ही आपल्या शत्रूवर देखील प्रेम करा आणि जो तुमच्या विरुद्ध आहे त्याला देखील तुमचा उजवा हात पुढे करा. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त देवाची आज्ञा कशी पूर्ण करण्यासाठी आले आहे ह्याची एक 5-6 उदाहरणं आपल्याला त्या अध्यायामध्ये दिलेली आहे आणि त्यावरून आपल्याला कळतं की प्रभू येशू ख्रिस्त प्रत्येक आज्ञेकडे अगदी बारकाईने पाहून ती आपल्याला कशी पूर्ण करता येईल आणि त्यामध्ये लहानसहान गोष्टीवर कसं आपल्याला चिंतन करता येईल. म्हणून प्रभू येशू जेव्हा सांगतो मी पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे, तेव्हा आपण त्याच्याकडे पाहून जीवनात पूर्ण होण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ह्या जगामध्ये जे प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला आदर्श दिलेले आहे त्या आदर्शाप्रमाणे आपण जगू शकतो आणि खरं ख्रिस्तीपण आपल्या जीवनात जगाला दिसून येऊ शकते.